श्री दत्त मंदिर दत्तगड फुलवळ बिजेवाडी तालुका कंधार येथे नुकतीच दत्त जयंतीचा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये आजूबाजूच्या परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या समय ट्रस्टीचे अध्यक्ष माजी आमदार भाई गुरुनाथराव कुर्डे यांनी ट्रस्टीचे आभार व्यक्त करीत सांगितला दत्त मंदिर निर्मितीचा इतिहास. चला तर मग पाहूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
पूजनीय गोविंद महाराज आंबोडगेकर यांच्या सुश्राव्य कीर्तनानं आपण सगळे भारावून गेलेलो आहोत. ही यात्रा कोण भरवली, का भरवली त्याची माहिती सर्वांना आहे. केशवराव साहेब धोंडगे कैलासवासी त्यांच्यामुळे ही यात्रा झाली. खरं पण आम्ही राजकारणातही लोक यात्रा बघायला जाऊ, पण यात्रा भरवण्याचं काम आम्हाला करायचं कारण नाही. इथे एक समाधी होती आणि त्या समाधीवर दत्त टेकडी म्हणून नाव होतं टेकडीचं या. तर हमेशा फिरायला आम्ही येत होतो विद्यार्थी. त्यावेळी केशवराव म्हणले, बाई दत्त टेकडी कसं नाव पडलं आहे, इथं दत्तात्रयचं मंदिर का असं ना, दत्तात्रयचं मंदिर करण्याचं त्यांनी ठरवलं. खरं पण आमचं काम नाही आहे, राजकारणातले लोक आम्ही, तरी परंतु लोकांनी साथ दिली आणि जमीन विकत घेऊन त्या शेतकऱ्याची बिजेवाडी आणि फुलवळच्या सीमेवर आहे दत्त मंदिर स्थापन केलं छोटंसं. आता दत्त मंदिर तर केलं, या भागात यात्रा होती फुलवळची एक, परंतु आणखी आपली यात्रा भरवावी आणि लहान सहान गोष्टी कराव्यात, त्या दत्ताचे कीर्तन करावं, दत्ताचं सतीचं महत्त्व ऐकायला मिळेल लोकांना सगळा आणि लोकांना त्याचा फायदा होईल याचा विचार करून ही यात्रा भरवली. ही यात्रा खरोखर तुमच्यामुळं सुशोभित झाली. आज महाराजांनी दत्तात्रयाचं महत्त्व, सतीचं महत्त्व सांगितलं. अनेक वेळा दर अनेक दरवर्षी प्रत्येक महाराज आपल्या आपल्या पद्धतीनं लोकांचा हे मनोरंजन करतात आणि उपदेशही करतात. तेव्हा अशा प्रकारे सतीचं महत्त्व सांगणारी ही यात्रा. अनुसया मातेचं महत्त्व कसं होतं की जिला देवाला राबवलं तिला तिन्ही देवाला हे हे कीर्तन ते रंगवून सांगितलं, त्याबद्दल आपल्याला ज्ञानात भर झाली आणि करमणुकी झाली. त्यामुळं या यात्रेचं पार्श्वभूमी थोडक्यात मी सांगितली. मग यात्रेला आल्यावर जेवणाची व्यवस्था करायला पाहिजे, भंडारा व्हायला पाहिजे, भंडारकरी झाले. दर महिन्याला पौर्णिमा सुरू झाली, दर महिन्याला पौर्णिमा करणारे लोक आहेत, दर महिन्याला पौर्णिमाचे जेवण देणारे लोक आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक आभार आभार मानतो. आज मा महाराजांनी आमचा अल्पसा प्रसाद स्वीकारून कीर्तन केलं, सर्वांचं मनोरंजन केलं आणि उपदेशही केला, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्याबरोबर आले पाहिजे आले भजनी मंडळी यांनी त्यांना चांगली साथ दिली, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. कार्यकर्ते आमच्या आमच्या या मंडळाचे कार्यकर्ते, या या दत्त टेकडीचे कार्यकर्ते गोविंद श्री जयंतराव गुरुजी त्यांचे सर्व सहकारी राबले खूप इथं. आठ पंधरा दिवसापासून राबले, बरेच मजूर राबले इथं. त्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. या समितीचे सेक्रेटरी पटले साहेब, नारायणराव पटले साहेब, हेही तब्येत चांगली नसताना सुद्धा आले, त्यांचे आभार मानतो. सर्व भजनी मंडळांनी खूप खूप आनंदाचं असं भजन केलं. शेवटी जे मृदंगी आले त्या मृदंगीवाल्यांना तर खूपच कमाल केली. सगळ्यांचेच आनंद करते, त्यांचं मनपूर्वक आभार आभार. महाराजांनी त्याला प्रोत्साहन दिलं आणि भजन खर खरोखर मृदंग असं वाजवलं की तारीफ करावी असं, वा वा वा. तर अशा प्रकार या यात्रेमध्ये घडले आहे. एका माळावरच्या टेकडीवर गोरगरिबाच्या वस्तीमध्ये सर्वांनी गोड केले, त्याबद्दल मी एक अध्यक्ष म्हणून या समितीचा नेमले, मला मनपूर्वक आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी मदत केली, पैशाची मदत केली, धान्याची मदत केली, त्या सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद. जय क्रांती, जय.